मोदी दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान होणार नाहीत, भाजप दोनशे तीसचा आकडा ओलांडणार नाही, संजय राऊत. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप पक्ष दोनशे वीस ते दोनशे तीसचा आकडा ओलांडणार नाही, त्यामुळे नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत ही आमची गॅरंटी आहे, असे वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. महाराष्ट्र एकेकाळी देशाचे नेतृत्व करत होता, पण महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. दिल्लीत महाराष्ट्राची अवस्था पाय पुसण्यासारखी झाली आहे. राज्यकर्ते मूग गिळून गप्प आहेत. काही लोक मोदींना शिवाजी महाराज म्हणायला लागलेले आहेत. काल संसदेत एका मराठी खासदाराने मोदींना युगपुरुष म्हटले. या खासदाराला लाज वाटली पाहिजे. eknathshinde आणि ajitpawar हे भाजपचे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, अशी टीका राऊत यांनी केली. ते रविवारी मुंबईत आयोजित केले एका लोकाधिकार अधिवेशनाच्या व्यासपीठावर बोलत होते. महाराष्ट्रात दोन लोकांनी भूमिपुत्रांसाठी लढा सुरू केला. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातून शिवसेनेची स्थापना झाली. आपल्याला घाटी म्हणून हिणवले गेले. याच मराठी माणसाने मुंबई टिकवली. मराठी माणसाला नोकऱ्या हव्या आहेत. खोटी आश्वासनं द्यायला बाळासाहेब ठाकरे हे काही मोदी नव्हते. पंतप्रधान मोदी दोन हजार चौदापासून सांगतायत की वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ, मग आत्तापर्यंत वीस कोटी नोकऱ्या व्हायला पाहिजे होत्या. मात्र आता मोदी सांगतायत की पकोडे तळा, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
दोन हजार चोवीस साली मोदी देशाचे पंतप्रधान नसतील ही शिवसेनेची गॅरंटी. नरेंद्र मोदी खूप गॅरंटी देतात, गॅरंटी गॅरंटी. आमची गॅरंटी पण आणि वॉरंटी पण. एक्सपायरी डेट संपलेली आहे. कधी निवडणुका घ्या, आपली गॅरंटी आहे मोदी प्रधानमंत्री नसणार. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे काय आहेत त्यांचे म्हणजे सगळे ग्रुप गट ते दोनशे वीस दोनशे पंचवीस या आकडा पारच करू शकत नाही. गेल्या दहा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.